नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार. सागाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने शस्त्रपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
सर्वांनी दक्षाची सूचना मिळाल्यानंतर सावधान स्थितीमध्ये यायचं आहे आणि आरामाची सूचना मिळाल्यानंतर विश्राम स्थितीमध्ये यायचं आहे. संघ दक्ष, आरम, संघ दक्ष, ध्वजप्रणाम. 1, 2, 3. सगळ्यांना उपविश सांगितल्यानंतर सगळ्यांनी आहे त्या जागीच बसून घ्यायचं आहे. उपविश. हार रहे
ऋषि मुनियों की शिक्षाओं पर,
ऋषि मुनियों की शिक्षाओं पर
चलने का संस्कार रहे,
चलने का संस्कार रहे.
परमपवित्र भगवा ध्वज आजच्या शस्त्रपूजनाचे प्रमुख अतिथी मान्य शशिकांतांना पाटील हे तिसऱ्यांदा उपसरपंच या गावचे आहेत आणि रिटायर फौजी माणिक पाटील या ठिकाणी असलेले सर्व स्वयंसेवक बंधू, आजच्या या शस्त्रपूजनाचा कार्यक्रम व्हावा असं बऱ्याच दिवसापूर्वी मला फोन करून सुमन सांगितलं. मला त्यावेळेस वेळ नव्हता म्हणून मी आज दोन दिवसापूर्वी तयार येणार मी सांगितलं, मला त्यांनी आपला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या गावामध्ये जवळजवळ 30 वर्षापेक्षा जास्त शाखा आम्ही या ठिकाणी चालवलेली आहे. दुसऱ्या घरी फिरायला आले इकडं वर सगळा सांगा शाखेत चालू म्हणजे मोठे जण, पण अशी इतकी सवय या गावातल्या मुलांना तरुणांना 10 वर्षापर्यंत होती, परंतु आता कुठेतरी जबाबदारी घेतली पाहिजे. आपलं हे जे काम आहे संघाचं, हे देशाचं, धर्माचं, संस्कृतीचं काम आहे, कुठल्याही राजकीय काम नाही. पक्ष कुठलाही असू दे, आपली संघटना 99 वर्ष काम करून आज 100व्या वर्षात पदार्पण करत आहे, हे जगातलं आश्चर्य आहे.